जय जय रघुवीर समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कलियुगातील पहिला असा अवतार ज्यांच्या फक्त नामस्मरणाने सुद्धा भक्तांच्या आयुष्यातील सर्व संकटे नाहीशी होतात. आज आपण पाहणार आहोत दत्तगुरूंचा पहिला अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ यांची संपूर्ण अद्भुत कथा. ही कथा मी खूप मनापासून बनवली आहे. तुमचा एक लाईक मला अशाच कथा बनवण्यासाठी प्रोत्साहन देईल. त्यामुळे माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ. या ग्रंथाची सुरुवात होते अशा एका प्रवासाने जो केवळ शरीराचा प्रवास नव्हता, तर एका आत्म्याचा परमात्म्याकडे चाललेला प्रवास होता. कर्नाटक राज्यातील एक गाव होते उडपी. या पवित्र क्षेत्रातून शंकरभट नावाचे एक साधे पण अत्यंत सात्विक ब्राह्मण होते. ते प्रवासाला निघाले होते. त्यांच्या मनात एकच ध्यास होता की श्री दत्तगुरूंना भेटायचं. त्यांना एकदा कुठून तरी बातमी लागली की कृष्णा नदीच्या तीरावर कुरवपूर नावाच्या बेटावर साक्षात दत्तगुरूंनी एक अवतार घेतला आहे. त्या काळी रस्ते नव्हते ना वाहन नव्हती. घनदाट झाडी आणि जंगल असायची, त्यात हिंस्र प्राणी असायचे. पण शंकर भट्टच्या मनात भीतीला जागाच नव्हती. त्यांच्या मनात फक्त दत्तगुरूंना भेटण्याची आस होती. वाटेवरून चालत असताना त्यांची भेट वाघ्रेश्वर शर्मा नावाच्या विचित्र व्यक्तीशी पडली. हा माणूस दावा करत होता की तो दत्तगुरूंच्या कृपेने वाघ बनू शकतो व वाघाचा परत माणूस बनू शकतो. शंकर भटला विश्वास बसला नाही. पण जेव्हा त्यांनी त्याच्या डोळ्यात पाहिले, श्रीपाद श्री वल्लभांबद्दलची निष्ठा पाहिली, तेव्हा त्यांच्या मनात आले, आपण कोणत्या सामान्य माणसाच्या दर्शनासाठी नाही चाललो, ते साक्षात परब्रह्म आहेत. पुढे त्यांना अनेक सिद्ध पुरुष भेटले. ते सर्व एकाच नावाचा जयघोष करत होते, तो म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ यांचा. या सिद्ध पुरुषांनी शंकर भटांना सांगितले, तू खूप नशीबवान आहेस. ज्या अवताराचे दर्शन घेण्यासाठी देवसुद्धा आसुसलेले असतात, त्या अवताराचे चरित्र पाहण्याचे भाग्य तुला मिळणार आहे.
नंतर ते सिद्धपुरुष त्याला म्हणाले, त्याआधी तुला त्यांचा जन्म आणि पिठापूरमधील त्यांची कथा जाणून घ्यावी लागेल. इथेच शंकर भटांना श्रीपाद वल्लभांच्या जन्माची कथा समजली. काळ मागे गेला. आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यातील हे गाव. हे गाव म्हणजे जणू विद्येचे माहेर. तिथे अप्पलराज शर्मा नावाचे एक कर्मठ आणि विद्वान राहत होते. ते आपस्तंभ शाखेचे ब्राह्मण होते. त्यांची पत्नी म्हणजे साक्षात करुणेची मूर्ती, सुमती माता. अत्यंत पतिव्रता आणि आलेल्या अतिथींची सेवा करण्यात धन्यता मानणारी होती. दिवस होता महालय, म्हणजे पितरांच्या श्राद्धाचा. ब्राह्मण घरात श्राद्धाच्या दिवशी खूप कडक नियम पाळले जातात. ब्राह्मण जेवल्याशिवाय कोणालाही जेवण देत नसत, अगदी भिकारी आला तरी. घरात स्वयंपाक तयार होता. अप्पलराज शर्मा काही कामासाठी बाहेर गेले होते. सुमती माता एकटीच घरात होती. वातावरण अगदी पवित्र आणि गंभीर झालं होतं. त्याच वेळी दारात एक आवाज आला, भिक्षांदेही. तो आवाज साधासुद्धा नव्हता, थेट काळजाला भिडणारा होता. सुमती दारात आली. तिने पाहिले की दारात एक अवधूत उभा आहे. अंगावर वस्त्र नाही, पण चेहऱ्यावर तेज आहे. त्याच्या तेजाने सुमती मातेचे डोळे दिपून गेले. तो साधू म्हणाला, माते, खूप भूक लागली आहे, काहीतरी भिक्षा दे. सुमती माता धर्मसंकटात पडली. एकीकडे शास्त्राचा नियम की श्राद्धाचे ब्राह्मण जेवल्याशिवाय कोणाला दान करायचं नाही, तर दुसरीकडे अवधूत भिक्षा मागायला आला, त्याला परत कसे पाठवावे? कारण अतिथीला विनमुख पाठवणं हे गृहस्थाश्रमाचे सर्वात मोठे पाप मानले जाते. क्षणभर तिने विचार केला, पितर रागावले तरी चालतील, पण दारात आलेल्या या भुकेल्या अतिथीला मी असं उपाशी नाही जाऊ देणार. तिने श्राद्धासाठी तयार केलेलं भोजन एका पात्रात घेऊन दारात जाऊन त्या अवधूताच्या झोळीत टाकले. हे अन्न साधे नव्हते, एका मातेच्या हृदयातून आलेल्या प्रेमाचे होते. त्या अवधूताने ते अन्न ग्रहण केले आणि तृप्त होऊन सुमतीकडे पाहिले. इथेच घडला तो क्षण जिथे अखिल ब्रह्मांडाचा तो तो क्षण वातावरण शांत झाले. त्या तेजस्वी अवधूताने सुमतीच्या डोळ्यात पाहिले. इतकी करुणा होती. सुमतीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे अश्रू दुःखाचे नव्हते, तर एका अनामिक ओढीचे होते. तो अवधूत गंभीर पण अत्यंत प्रेमळ स्वरात म्हणाला, अंबा, तू मला अन्न दिले आहेस. मी तुझ्यावर प्रसन्न आहे. माग तुला काय पाहिजे ते. सुमती माता भारावली आणि म्हणाली, महाराज, तुम्ही साक्षात ईश्वर आहात. माझी दोन्ही मुलं जे आधी जन्माला आले ते एक अंध आणि एक अपंग आहे. मी वांज नसतानाही लोक मला वांज म्हणतात. मला तुमच्यासारखा तेजस्वी आणि ज्ञानी पुत्र हवा आहे. त्यावर अवधूत स्मित हसले आणि शांत स्वरात म्हणाले, तथास्तु अंबा, तू माझी तुलना कोणाशीच करू शकत नाहीस, म्हणून तुझ्या पोटी मीच पुत्र म्हणून जन्म घेईल. हे ऐकून सुमतीच्या अंगावर काटा आला. साक्षात ईश्वर माझा मुलगा होणार या विचारानेच तिला गहीवरून आले. तिने त्या अवधूताच्या पायावर डोके ठेवले आणि जेव्हा तिने वर पाहिले तर तिथे कोणीच नव्हते. वातावरणात एक सुगंध होता आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा आवाज पूर्ण वातावरणात घुमत होता. सुमतीने पोटाला हात लावला आणि तिला जाणीव झाली, तिच्या पोटात गर्भ आहे. साक्षात देवाने तिच्या पोटात स्थान घेतले आहे. त्यानंतर थोड्याच वेळात अप्पलराज शर्मा घरी आले. तिने घाबरत सर्व घटना त्यांना सांगितली. अप्पलराज शर्मा हे ज्ञानी होते. त्यांनी डोळे शांत मिटले. त्यांच्या अंतर्ज्ञानाला समजले, घरी आलेला अतिथी दुसरा कोणी नसून साक्षात श्री दत्तगुरू होते. त्यांनी पत्नीला न रागावता तिच्या पाया पडले, कारण तिच्यामुळे आज त्यांच्या कुळाचा उद्धार झाला होता. दिवस सरत होते. सुमती मातेचे तेज दिवसेंदिवस वाढत चालले होते आणि तो शुभ दिवस उजाडला, म्हणजे गणेश चतुर्थी. संपूर्ण गावात वाद्यांचा आवाज घुमत होता आणि या शुभ मुहूर्तावर सुमतीच्या बाळाचा जन्म झाला. बाळाचे रूप असे होते की त्याला पाहताच राहवत नव्हतं. जन्मतःच या बाळाच्या पायावर शंख आणि चक्र यांची शुभ चिन्हे दिसत होती. हे पाहून विद्वानांनी आणि ब्राह्मणांनी सांगितले, हा साधारण बालक नाही तर साक्षात विष्णूचा अवतार आहे. त्यामुळे त्याचे नाव ठेवण्यात आले श्रीपाद श्रीवल्लभ. श्री म्हणजे लक्ष्मी, पाद म्हणजे चरण. ज्यांच्या चरणाशी सर्व वैभव आणि संपत्ती लोळण घेतात अशा श्रीपाद श्रीपादांचे बालपण इतर मुलांसारखे नव्हतेच. इतर मुले जिथं खेळण्यात रमतात तिथे श्रीपाद ध्यान लावून बसायचे. श्रीपाद वल्लभ काहीच बोलायचे नाही, शांत असायचे. लोकांना वाटायचे हा मुका आहे की काय. त्यावेळी सुमतीने दत्तगुरूंना हाक दिली, देवा तुम्ही माझ्या पोटी जन्म तर घेतलात, पण तुम्ही काहीच बोलत नाहीत. श्रीपाद वयाच्या 7व्या वर्षी त्यांची मुंज करण्याचं ठरवलं. सर्व लोक चर्चा करू लागले, मुंज तर होईल पण शेवटी गायत्री मंत्र हा कसा म्हणेल? त्यावेळी सुमतीने श्रीपादाला जवळ घेतले आणि म्हणाली, आज तरी माझी लाज राख आणि मला एकदा आई म्हणून हाक मार. ती खूप रडली. त्यावर श्रीपाद हसले आणि मनात म्हणाले, आई आज मी जे बोलेल त्याने तूच नाही तर पूर्ण सृष्टी आश्चर्यचकित होईल. मुंज झाली. गायत्री मंत्राची वेळ आली. सर्व लोक कान देऊन उभी होती. आता हा कसा म्हणेल? वडिलांनी गायत्री मंत्र म्हटला आणि म्हणाले, श्रीपादा तू मागे म्हण. तर आश्चर्य काय, 7 वर्ष एकही शब्द न बोललेला श्रीपादाच्या मुखातून गायत्री मंत्रासोबतच सर्व वेद बाहेर आले. तो मोठ्या मोठ्याने सर्व वेदांचे मंत्र घडाघडा बोलू लागला. सर्व विद्वान ब्राह्मण आश्चर्यचकित झाले. त्यांनी ओळखले, हा कोणी साधारण बालक नाही. श्रीपादांना सर्व वेद शास्त्रांचे ज्ञान होते. ते साक्षात जगद्गुरूच होते. ते मंत्र म्हणून झाल्यावर भिक्षावळीची वेळ आली. सुमती मातेकडे जाऊन त्यांनी भिक्षा मागितली. त्यावर ते म्हणाले, माते मला भिक्षा म्हणून समाजकार्यासाठी प्रस्थान करू दे. त्यावेळी माता रडली आणि म्हणाली, मला आत्ताच पुत्राचे सुख भेटते आहे. तू आत्ता माझ्याशी बोललास आणि लगेच मला सोडून जायचं म्हणतोयस. त्यावेळी श्रीपाद म्हणाले, ठीक आहे आई, मी राहील तुझ्यासोबत थोडे दिवस. त्यानंतर श्रीपादांच्या सोबत श्रीपाद सोबत राहिले. वयाच्या 16व्या वर्षी श्रीपादांच्या लग्नाचा विषय निघाला. त्यावर श्रीपाद म्हणाले, माते माझे लग्न तर मुक्ती नावाच्या कन्येशी झाले आहे. माता ऐकून कोसळली. अप्पलराज शर्मा रडू लागले. म्हणाले, देवा तुम्हाला असं सोडूनच जायचं होतं तर का जन्म घेतला माझ्या पोटी? तुझी दोन्ही भावंड अपंग, आमच्या म्हातारपणी कोण सांभाळ करणार?
त्यावर श्रीपादांनी आपल्या भावंडांकडे पाहिले, हात फिरवला आणि काय चमत्कार, ती दोन्ही अपंग भावंड नीट झाली. तिथे श्रीपादांनी आपल्या आईवडिलांना समजावले, आई बाबा, माझा जन्म धर्माच्या स्थापनेसाठी आणि भक्तांच्या कल्याणासाठी झाला आहे. मला माझे कार्य करायला जाऊ द्या. आईवडिलांनी मोठ्या अंतर याने त्यांना जाऊ दिले. त्यांनी आईवडिलांचा आशीर्वाद घेतला आणि घराचा त्याग केला. त्यानंतर ते तीर्थयात्रा करत करत कुरवपूरला म्हणजेच कर्नाटक तेलंगणाच्या सीमेवर स्थायिक झाले आणि तिथेच त्यांनी पुढील अवतार कार्य केली. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर ही श्रीपाद श्रीवल्लभांच्या अवताराची म्हणजेच श्री दत्तगुरूंच्या पहिल्या अवतारांची कथा इथेच संपते. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.